पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांचा दोन ऑक्टोबर रोजी वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सर्व शाखेतील अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी दशरथ गोप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाचे औचित्य साधून कुचन कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या प्रेरणेतून शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. माढा मोहोळ तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये अनेक कुटुंबांची घरे पाण्याखाली गेली. यामध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य पाण्यात वाहून गेले. शिक्षणाविषयी आपली सामाजिक बांधिलकी ओळखून कुचन कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षकांनी एकत्र येऊन अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याविषयी पुढाकार घेतला आणि जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन, पेन्सिल, रबर, बॅग आदी साहित्यांचे वाटप कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी त्या त्या गावांमध्ये जाऊन केले. त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे गावातील लोकांनी कौतुक केले. यावेळी कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.